हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मैत्रिणींनो म्हणायचं राहतंय गुड मॉर्निंग. आमच्या अनुज दारा पाणी झाले आता. होय अनु, ए सर तिकडून जावा. आणून लावतो जरा. आमचा अनुची काल क्रशिंगची गाडी आली. होय अनु, लय दिसत ना. बघ बर कसं काय दिसते सकाळ सकाळ अंधार आहे.
मस्त, एक नंबर.
कसं आहे ना ते खोळ आहे का नाही? अण्णा झालं का नाही? दान कुपरी घालायची राहिली. अण्णा म्हणे व्हिडिओज काढतोय सकाळ सकाळ. म्हणलं काढावं, लय उशीर होत तर दोन दिवस झाले गोरांमुळे. आकाश काय स्वयंपाक चालू आहे काय? आका आंघोळ झाली का? येऊ का आत? चला आकाचं बघू चहा पाणी पाणी झाले का नाही. होय रान.
आला असेल मोबाईल घेऊन.
अहो, आकाची बघा कसं आहे चुल आणि दान काय का नाही नुसतं.
हा हा, बस चेक करते जा पिऊन चुलीवर.
आकाची आहे का नाही मग? आधी नाही व्याज आला इकडे चेप्या.
हा, इथं वाढव झालं मागं तुला.
होय म्हणलं असं बटर आणि तीन आहेत आकापाशी खायला चाल.
हम्म. हा, बस त्याच्या पिऊन व्हिडिओ चालू.
येतो थोडा व्हिडिओ पूर्ण करून माघारी आलोच. एका मिनिटात दवा म्हणलं तुला न काय सकाळ सकाळ आलं जरा येळ फटका मारून जरा. कसे वातावरण झाले सकाळ सकाळ असं जबरदस्त नादभरीमध्ये चाललंय सगळ्यांचं चहा पाणी. काय ए आणखीन आद्या आद्या काय चाललंय?
गणित शिकवते.
आला का आणखी आंघोळ नाही काय केली अजून?
गेली की आता.
आद्यानी ते काय इथं चाललंय? कुठं नाही, इथंच फिरतोय बाबा. कुठं जातो?
ए, थांबा, ए, काका.
तुला यायचंय का? चल. अरे आलो की चेप्या महागारी व्हिडिओ तरी काढून दे की एक सकाळ सकाळ. तर बाहेर निघतंय रे सकाळनं. उन्हाचं काय करते काढून? हा हे कशात गयाचं नियोजन बघा. खाऊन पिऊन तुल झाले आता हे. तिकडे बघ, चल तिकडे बघ, बघ इकडे कसं आहे. आज तुला बघा हो आमचा आले कशी काय गई आधी आम नाद बरी का नाही?
इकडले का बघ.
शाळेत जाणार आहे का नाही तू?
आज सुट्टी येईल का?
काय रे
आज सुट्टी.
कशाची मारीन मारीन. कशी सुट्टी सांग, काय सुट्टी सांग. हल्ला इकडे बघ, इथे इकडे कशी सुट्टी?
लावल्याची.
हा रविवार आहे आज.
लावल्यास.
मग कोणता वार आहे आज सांग बरं नीट. कोणता वार?
शिकवलं शिकवलं.
नाही, गोल आलाय गोल.
शुक्रवार आहे आज? हा. ए आबाला आरसा नेऊन दे राधू जा. ताईला म्हणा आरसा सांगितलं आबाने. हे कालवडीत सही नियोजन. ओ आबा वासरू बांधलं नाही वय. मी व्हिडिओ चालू आहे, तुम्ही तुम्ही बांधा ते बाहेर येऊन. हा नाही आणि ती वाळ वासरू सुटले बांधा तेवढं. या बरं बाहेर, मी इकडं आलोय पटणात आता. नाही फिरवीत. कोंबड्या सोडायच्यात काही? हा कशी खोडक्या उठतात का नाही? हे आमचं डॉन दोन असते तिकडेच. ए डॉन नो काय चाललंय? कसं बघते डॉन म्हणलं कसं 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 हात चाटते बघ. कसं आहे सकाळ सकाळ नियोजन. मग आज तो आज घरीच आहे म्हण की.
आला का आपली गली आहे.
चला क्रेशन आणले ना तुम्ही काल?
हा, चला बघू.
किती आणले आधी क्रेशन?
अं, लय आणलं, चला बघू.
दोन टायले आणले ना.
हा, दोन टाइम.
चला आता सकाळ सकाळचा न्यूज जरा झाला फिरून.
एक मागं आली, एक पुलत आली.
एक माग आणि एक पुढं होती वय.
हा, तो कसं असते तो ते तो तिकडे.
होय कुत्रं कुठे गेलं रे आपलं?
कुक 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 कुक.
कु, कु, कु. कुठे गेलंय दिसा नाही बी.
ते कुत्रा आहे मान तिथं बघतोय त्याला. कुक कुक. मला वाटत दुसरं.
ये नाही रे इकडे ती.
कुक.
कुठे आहे तिकडे? त्या बुसकाटाच्या पलीकडे आहे का रे?
हा आला का ते कसं?
ये नाही तिला का इकडे. चल आधी जाऊन दे, नका ये ना, चल जाऊन दे. ए चल आदू, आज शाळा नाही मग आज काय नियोजन आहे? पोरं जायचं. कृष्णांना आहे का?
ए काका, ए काका, तू पल्ला द्यायची पालती केलती ना?
कृष्णांना सुट्टी आहे का? हम्म कृष्णांना सुट्टी आहे का?
हाय की नाही?
कवा
त्यांना नाही सकल त्याला त्यांना.
तुम्हाला सुट्टी बाई?
हो, त्यांची इंग्लिश शाळा, आमची अं, दुसरी शाळा.
होय होय.
काका, मला पालतीत काय घेतलं नाही पल्ला तिची.
कवर
तेव्हा पा- पालती होती अखेर केलती चुलती.
हा तू आलाच नाही, नाही कवा घेतलं नाही. कुठं आला तवा?
तू हा?
तुला आल्यावर घेतलं असतं की, तू आलाच नाही तिकडे.
तू बोलवलं नाही.
हा
तू बोलवलं नाही.
बोलवलं नाही. इकडं बघ कसं बोलवलं नाही. मन बरं एकदा आपण करू की, करू करू परत उद्या परवा दिवशी करू आपण.
तू बोल. हा, कधी? उद्या?
बो
आ, उ- उ- आज कलीची आज.
नको आज नको, पैसे नाहीत की आज आपल्या पैसे. पैसे आले करायची पार्टी.
हा, पला देत कलीच.
हम्म
बघ की. अ,
ए लोक कसलं काळं भांगार आहे क्रिएशन बघ.
बघ त्याच्यात कोणतं आले.
होय राधे.
हा
आणि हे आज कोण चढून चढून जेर केले हे?
हा,
हे चढून चढून कोणी जेर केले इथं?
बघ ते मातीत असे.
हे तू चालला असेल इथं.
हा
कायला का कसं करत ते, कसं आहे क्रिएशन?
बघ हातात दोन, हातात दोन बघ, हातात दोन बघ, दे ना हातात घेऊन बघ.
नाद भारी बरं का. ना ना आद्या काय करतोय पंतरवाणी का खाय घ्यायचं क्रिएशन मग?
नाही, ते जिजवलंय त्याच्यावरून असं झालं.
हां हां.
हो का, असं होतं, असं होतं, कसं होतंय ते?
काय नाही मग निवांत आहे अजून काय. सकाळ सकाळ म्हणलं आज जरा लवकर काढा व्हिडिओ, लय खराब निघते बाबा लवकर नाही काढल्या.
हो, ओलं आहे हे हाताला चपकतंय, हात हात चिपकते ह्याला, लय हात चिपकते का नाही?
कसलं बोल काय होतंय आज त्याने? हम्म हम्म हम्म.
हो का, चिपकते, हो का असं.
आला कशी टाकते काय ते?
हा, ओल
राहून दे, नको नाश करू बाबा, नको नाश करू, चल.
ओल कोणून आणलंय, ओल कोणून आणलंय?
हम्म. आधी इथं पाणी कशाने झालंय का टाकीपाशी?
होय,
हा
ते लाते आमचं हे घर जायचंय.
घर धुवायचंय होय.
हा, लाते तुला
इथं पाणी कशाने सांडलंय आता एवढ्यात? टिपाड ओतून दिलं काय?
ते हला का,
कृष्णाची मम्मी आलती वाटतं टिपाड न्यायला ना, तिनेच नेलं.
हा उतरूनच दिलंय तिने.
दोन तिने टिपाड नेलं वाटतं लाग
कोणी?
कृष्णाची मम्मीने.
हा, आपलं
मग कृष्णाची किती वाजता शाळा सुटते?
अं, पाच वाजता
पाचला का बारा?
बालाला खो आहे, खो खो त्यांना खो खो आहे.
मग तसं सांग केला का बाराला म्हण. कसला खो खो?
लातन सुटली, लातन सुटली.
कसला खो खो? खो खो
म्हणजे इथं खो खो एक जण पाच अं, पाच वाजता तिकडे किती असून दे तरी जमत.
किती गडी असतात खो खो मध्ये आधी? हा पाच किती एक असला तरी जमतो खो खो मध्ये.
हा,
आला भारी की मग.
आणि दोन असलं की जमत, दोन असलं की जमत.
हम्म. होय का? ए अंके चल, तुझा हेअर कट कसला केलाय दाव, कोणा कोण केलाय?
तो तिकडे खाली गेलंय कुठलं आपलं, तो तिकडे खाली कुठलं.
कुठे रे? नाही लागा त्यांचा दिसतोय ती डॉगीश बाय आपला नाही.
आम्ही तिकडं वाल बघून आलो, दत्त बघून आई. काका आपण काय बघून आलो तिकडं?
हा, कशी दिसते यांची अंग. इकडे बघ, लाज नको.
हा बघा हे नाही की.
अंक्या शाळा आहे का नाही? का
तिकडं कुठलं कुकू तिकडे
त्याला लय सवय लागली गाड्या घाण तिकडे कुत्र्यात फिरते.
सारखे तिकडे जाते म्हणलं त्याच्या.
हं.
कुकू दाखव की त्यांना.
त्याला मागाशी बोलत होत तरी. अंके काय मग आज काय बटर पिटर चिया चियाला खारी ठोस आहे का नाही काय?
नाही खालच्या चपातीन खरी तुझी चपातीन चहा
मग नुसता चिया. हे एक नंबर खाताय बरं का तुम्ही चपाती.
आणि मी चपातीन भाकर माझ्या हातात दे ना.
आमची अंग कशी काय दिसते बघ, कशी डोळं करते अंक. अर्धा अरे थांब ना आदू, व्हिडिओ झाला की तुला देतो ना.
ए, दब ना. काका दुसरं घेतलंय का बरं?
आ, नाही, तीच आहे अंकू.
मग दुसरं कधी यायचं?
काय ही नाही, ही एवढंच बाद झालं की दुसरं कायला काय घ्यायचं तर लय झालं, चिकार झालाच.
छी. दोन मागवलेली ना, दोन मागवलेली ना.
हात दुखतंय तुझा, हात दुखतंय.
नाही हात दुखत रे आता, हे आणल्यामुळे नाही दुखत. आता वर धरायची बारी.
नुसतं असंच कर.
असं धरलं तरी जमतंय आता, का नाही काय?
आ, असं करायला येत नाही म्हणजे कसं होतं या.
पाल तिकडं तिकडं पाल मला लागते. मुंबईला जायचं, हात दुखायला.
कुठून आलाय तू?
कुठनं जायचंय? तुमची गाडी आलेली धावून आलो काल ना, ते क्रिएशन आणलं, म्हणलं चला दावा एक मक्कार व्हिडिओ काढावी.
मुंबईला जायचं पण मुंबईला जायचं म्हणलं की हा हा
ये इकडे खटा बसा.
चल बस. चालेल. आता मी कुठं बसू?
कस इथं बस, आद्याच्या कडेला बस, तुला लावत.
तू इथं बस. <laughs>
कसं आमच्या अंकीले काय, अंकीले काय दिसती काय इथं?
बाय बाय. मग काय उन्हात बसली.
मी बी लय काळा दिसतो, आधी चिकना दिसतोय मध्ये बसलाय.
हा.
काळा चिकना दिसते काळा तर कसं दात करते तर करते.
ऊन ती ऊन आहे का नाही दडवर ते आता बघ.
हं. हं, हं. आज तोंड कसं करते बघ की अंकी, तक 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 कसं करते, तक तक.
<laughs> ऊन लागतंय त्याचं म्हणून.
ऊन लागतंय का?
आम्हाला नाही करावं. मी मागतो.
बाय. आता करायचा का व्हिडिओ बंद अंकू आता?
हा हा.
हा, रामकृष्ण हरी म्हणा चला.
लांब कोणचा हाल आहे?
रामकृष्ण हरी.
आद्याला म्हणायचं येत नाही, लांब कुठनं आली म्हणते.
<laughs> Bye bye.
चल बाय बाय. काय चला bye Bye bye.
Tata.